बातमी आहे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजावर केलेल्या वादग्रस्त विधानाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. नुकतेच भाजप आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजावर एका जाहीर कार्यक्रमात वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्यामुळे राज्यभरात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. त्या अनुषंगाने Pimpri Chinchwad शहर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या विरोधात Pimpri Chinchwad शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आक्रमक शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून नितेश राणे यांचा निषेध करण्यात आला. तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करण्यात आली. महिला कार्यकर्त्यांकडून नितेश राणे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलाने जोडे देखील मारण्यात आले. या निषेध आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आणि या टिल्ल्याचं करायचं काय? अरे नितेश राणेला अटक करा.
जो सरकार निकम्मी है
वो सरकार बदलनी है.
जो सरकार निकम्मी है
सबको अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय संविधान. मैं सिर्फ एक ही बात बोलूंगी, जो नितेश राणा ने जो स्टेटमेंट पास किया है कि मस्जिद में घुसकर वो हमारे भाइयों को मारेंगे. अरे नितेश राणा, तेरी हाइट कितनी है, तू बोलता कितना है? मैं सिर्फ तुझे इतना ही बोलूंगी, अगर तुझे मस्जिद में आना है तो उससे पहले हम जो शेरनी बहनें हैं ना यहाँ पे, तो को उसका सामना करना पड़ेगा, फिर तुझे मस्जिद में एंट्री मिलेगी. और तेरे में ताकत है तो तू हम बहनों का सामना कर पहले और बाद में मस्जिद में घुसने की बात कर. बस मैं इतना ही बोलूंगी. हमारे में जहाँ पे हम जातिवाद नहीं करते, हम अमन परस्त लोग हैं. अगर कोई गाड़ी से जाता रहेगा और उसका स्टैंड अगर निकला हुआ होगा तो हम उसको जात पात नहीं देखते. हम पहले ये बोलते भाई स्टैंड ऊपर कर, हादसा हो जाएगा. तो हम ऐसे देश में रहते हैं, तेरे जैसे कोई बोलने से हमको कुछ फर्क नहीं पड़ेगा. मगर हाँ इतना है, मैं सरकार से यही मांग करूंगी कि ऐसे जो जातीय तेढ निर्माण करते हैं ऐसे आमदार का.
नुकतेच भाजप आमदार नितेश राणे यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं, ज्यामुळे राज्यभरात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्या अनुषंगाने Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून आज निषेध आंदोलन करण्यात येते. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया.
मुस्लिम समाजाच्या विरोधात नितेश राणेंनी वक्तव्य केलंच, परंतु मागच्या 1-1.5 महिन्यापासून तुम्ही बघत असाल तर नितेश राणे पोलिसांवर देखील मागच्या वेळेस बरळले होते.
मागच्या वेळेस त्यांनी ते एका भाषणात त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठेही गुन्हेगार म्हणजे बहुजन तरुणांना त्यांनी माती भडकवणारं विधान केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठेही गुन्हे करा आणि तुम्हाला कुठला पोलीस FIR दाखल करतो हे मी बघतो, कारण की आपला बाप सागर बंगल्यावर बसला आहे. म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांच्या नावाने तो सर्रास लोकांना धमक्या देतो आणि कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवण्याचं काम तो करतो. त्याच्यानंतर त्याच्या सगळ्यात मोठी हद्द झाली, हाईट अशी झाली की त्यांनी काल परवा भाषणामध्ये सांगितलं की मुस्लिमांना आम्ही मस्जिदमध्ये घुसून मारू. एक प्रकारे मुस्लिमांचा नरसंहार करण्याचं षडयंत्र त्याच्या भाषणातून आणि त्यांनी शांत डोक्याने आणि विचारपूर्वक त्यांनी ते केलेलं आहे. या बाबतीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने, आमचे सहकारी मित्र असतील सर्वांच्या वतीनं आम्ही आज इथं आंदोलन करतोय की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा आणि शिवफुले शाहू छत्रपतींचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, याच्यावर हा लागलेला हा कोंबडी चोराचा कलंक कायमचा पुसावा, अशी आम्ही आज एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना इथं मागणी करतो.
खर तर भाजपचेच हाजी अराफत शेख यांनी नितेश राणेंवर टीका केली, जे मुस्लिम समाजाविरुद्ध जे वक्तव्य केले त्यांचा त्यांनी समाचार घेतलाय, कसं पाहताय याच्याकडे?
खर तर या महाराष्ट्रातील हिंदू हा इथला मुसलमानांचा मोठ्या भावासारखी काळजी घेतो. हा इथला बहुजन हिंदू जो आहे तो इथला सगळ्यात मोठा सेक्युलर आहे आणि ते कधीच आपल्या छोट्या भावावर असा अन्याय झालेला तो बघू शकत नाही. ज्या दिवशी या 1.5 फुटा नितेश राणेंनी त्याचं वक्तव्य केलं त्या दिवशी महाराष्ट्रातील समस्त हिंदू बहुजनांतून संतप्त प्रतिक्रिया आली की अशी दादागिरी, अशी बक्तेदारी आम्ही खपून घेणार नाही, सत्तेचा माज आम्ही खपून घेणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांचा दुसरा असलेला चेला म्हणजे तो जो बाडगा आहे, आम्ही त्याला बाडगा म्हणतो कारण की तो मनसेमध्ये होता, मनसेतून शिवसेनेत गेला, सत्तेपायी शिवसेनेत उद्धवजींना धोका देऊन परत भाजपमध्ये गेला, अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष झाला आणि त्याच्यानंतर आज तो एवढ्या दिवसात म्हणजे याच्या आधी पोलिसांना बोलत होता, तो झोपला होता का? याच्या आधी एवढे मुस्लिमांवर हल्ले झाले, याच्या आधी एवढं सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा तो झोपला होता का? आज तो कस काय बिळातून बाहेर झाला? आज बिळातून बाहेर येऊन तो म्हणतो काय तर मी तो नितेश 1.5 फुटाचा आहे, त्याची चड्डी माझ्या मुलाची चड्डी एवढी आहे. अरे ही सगळी स्क्रिप्टेड तुमची प्लॅनिंग आहे, हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. तुला जर एवढा पुढचा असता हाजी अराफत शेख तर तुम्ही त्या पदाचा राजीनामा दिला असता किंवा तुमचे जे बॉस आहेत देवेंद्र फडणवीस, ज्यांची तुम्ही त्या इलेक्शनमध्ये या अल्लाह देवेंद्र फडणवीस को हमारे मुख्यमंत्री बना दो, अरे कशासाठी मुख्यमंत्री करायचा होता? या मुसलमानांना मारायसाठी, पोलिसांना मारायसाठी, महिलांचे लैंगिक अत्याचार करण्यासाठी, हे सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार करण्यासाठी, याच्यासाठी मुख्यमंत्री पाहिजे होता. हा सवाल हाजी अराफतला मी इथं करतो. आणि जर हाजी अराफत जनाची नाही मनाची तुला जरी लाज असेल तर तू त्या पदाचा राजीनामा दे किंवा त्या नितेश राणेच्या आमदारकीचा राजीनामा दे. हे बेगडी तुझं नाटक बंद कर. आम्ही त्या हाजी अराफत शेखचा सुद्धा निषेध करतो.
तर नक्कीच आपण पाहू शकतो, Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा आक्रमक झालेला आहे. नितेश राणे यांनी नुकतंच एक वादग्रस्त विधान केलं होतं, त्याच्या निषेधार्थ आज Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन मामदास शिवरायसह प्रसन्न दर्डे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.